नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यविषयक सेवा बघणार आहोत. बघा, खूप ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई माझे मिस्टर खूप आजारी असतात, माझे सासरे खूप आजारी असतात, माझा मुलगा सतत आजारी पडतो, काही होतं आहे काही कळत नाही, पण दर पंधरा दिवस गेले की तो काही ना काही किरकोळ आजारी तर असतोच असतो, किंवा सासूबाईंचा आजार आहे, किंवा एखाद्या व्यक्तीला आपल्या घरात एखादी व्यक्ती असते त्या व्यक्तीला म्हणजे एखादा गंभीर आजार असतो की म्हणजे कॅन्सर असेल किंवा कुठली पण शरीरव्याधी असेल, मणक्याचं दुखणं असेल, कुठली पण गुडघ्याचं दुखणं असेल, संधिवात असेल, कुठल्याही कुठल्याही जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठलाही आजार असो, त्या आजारावरती तुम्हाला ही सेवा नक्की बाहेर काढेल आणि हळूहळू का होईना त्यातून तुम्हाला बरं वाटेल. लक्षात घ्या, इतकी प्रभावी ही सेवा आहे. गुरुमाऊलींनी ही सेवा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी दिलेली आहे. तर तुम्ही ही सेवा कराल तर तुमच्या आयुष्यातला कुठलाही रोग, जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठलाही रोग असो, शंभर टक्के नाहीसा होईल. मी असं म्हणणार नाही की पी हळद आणि हो गोरी, म्हणजे लगेच सेवा केला आणि लगेच गुण आलाय असं होणार नाही. आपल्या सेवेत पण तेवढं सातत्य पाहिजे, आपल्या सेवेवर पण तेवढा विश्वास पाहिजे. सेवेचं फळ हे आपल्याला मिळतच असतं, पण आपला विश्वास, आपली सेवा पण करणं तेवढं महत्त्वाचं असतं. लक्षात घ्या. कसं असतं ना की रोज तुम्ही म्हणजे सेवा आपण तर करत असतो, पण त्याच्यावरचा विश्वास पण खूप असणं महत्त्वाचं असतं. सेवेत सातत्य असणं महत्त्वाचं असतं, काही नियम पाळणं महत्त्वाचं असतं, तर त्या सेवेचा आपल्याला अनुभव येत असतो. नाहीतर एखाद दिवस केला आहे, एखाद दिवस नाही केला असं नसतं. त्यात म्हणजे सातत्य पाहिजे, धरसोड नाही पाहिजे, तर त्या सेवेचा तुम्हाला अनुभव येईल. तर बघा काय करायचं. बघा, ज्यावेळी तुमच्या घरातील एखादी व्यक्ती, आता बऱ्याच ताईंनी विचारलं की धुमावती तीर्थ तयार कसं करायचं, तर त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा. मी त्याची लिंक पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. पण ही हा जो काही व्हिडिओ आहे, आता धुमावती तीर्थ म्हणजे प्रत्येकजणच करू शकेल असं नाही, कारण प्रत्येकाला तेवढा वेळ असेल, म्हणजे त्याला काही जास्त वेळ लागत नाही सोडा, पण खूप काही कामं आहेत, बिझी आहे, व्याप आहे, मग तुम्ही ते ती सेवा जर करू शकत नसाल तर तुम्ही ही सेवा करा. ही सेवा तितकीच प्रभावी आणि शक्तिशाली आहे आणि लवकर फळ देणारीसुद्धा आहे. या सेवेतसुद्धा असे काही म्हणजे या सेवेमध्ये असे काही म्हणजे सेवा सामावलेल्या आहेत की त्यांचे किंवा स्तोत्रमंत्र सामावलेले आहेत की त्याने तुमच्या आयुष्यातले सगळे रोग, म्हणजे किरकोळ जरी असले किंवा एखादी कायमची जरी व्याधी असली तरी ती नाहीशी होईल. बघा, एखाद्या घरात असं होतं की म्हणजे एखाद्या व्यक्ती कधीच म्हणजे बराच होत नाही, म्हणजे एक झालं की एक त्याचं काही ना काही दुखणं चालूच असतं. म्हणजे आता ताप आला आहे, सर्दी आल्या, बरा झाला आहे, दाखवून आणला आहे, आणि दोन तीन दिवसांनी त्याचं काहीतरी बिघडतं. किंवा एखादा एखादी व्यक्ती जी असते ती सतत अशी झोपून असते. म्हणजे बघा, एखादी व्यक्ती झोपून असू दे पण अशी काही काम करू नको, ती भले काही काम नाही करू दे, पण घरात जर एखादी आजारी व्यक्ती असेल तर बाकीच्या लोकांनासुद्धा ते म्हणजे असं घरात उत्साह वाटत नाही किंवा असं आनंदीपणा वाटत नाही किंवा ती व्यक्ती आजारी आहे त्याच्यामुळे असं घरात एक उत्साहपणा अजिबात असं काही रस वाटत नाही. त्याच्यामुळे एखादी व्यक्ती आजारी असेल तर सगळं घर आजारी असल्यागत वाटत असतं. म्हणून ती भले व्यक्ती काही काम करो न करो, पण असं हिंडून फिरून तरी ती व्यवस्थित चांगली असावी, खाऊन पिऊन चांगली असावी असं आपल्याला वाटत असतं. तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी ही सेवा करा जी व्यक्ती सतत झोपून असते, म्हणजे तिचं ते झोपणं जे आहे, वारंवार झोपणं किंवा सततचा तिचा कंटाळा, त्या व्यक्तीचं दुखणं जे काही सतत दुखत असतं, हे दुखतं ते दुखतं, भले त्याला गोळ्या औषध चालू असते पण जे काही सतत दुखत असतं, हात दुखला, पाय दुखला, अंग दुखलं, ते सगळं म्हणजे ह्या सेवेने कमी होईल आणि त्याची व्याधी सुद्धा त्या व्यक्तीची जी काही व्याधी आहे ती सुद्धा हळूहळू या सेवेने कमी होईल, लक्षात घ्या. पण सेवा तुम्ही रोज केली पाहिजे. आता ही हे तीर्थ तुम्ही कुणालाही देऊ शकता. जी व्यक्ती घरात आजारी सतत पडते किंवा कायमचीच जी व्यक्ती आजारी आहे किंवा एखाद्या व्यक्तीला काही गंभीर आजार झाला आहे त्या व्यक्तीला तुम्ही देऊ शकता, कळालं. किंवा जी व्यक्ती मानसिकदृष्ट्या जिचं संतुलन बिघडलेलं आहे, जी व्यक्ती सतत एखाद्या वेळेस वाईट विचार मनात करत असते किंवा म्हणजे म्हणतो ना की सुसाईडचे विचार वगैरे असे करत असते, त्या व्यक्तीला पण तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. तर आता काय करायचं, सगळ्यात पहिले बघा तुम्ही महाराजांचं अधिष्ठान तुमच्या घरात असणं खूप गरजेचं आहे. महाराजांच्या <clears throat> समोर तुम्हाला बसायचं आहे. आदल्या दिवशी जर तुम्ही केंद्रात गेलात तर केंद्रात गेलात तर अतिउत्तम. केंद्रात जा, महाराजांच्या समोर नारळ खडी साखर घेऊन गेलात तरी चालेल, काही हरकत नाही. नसेल जर तुमच्याजवळ केंद्र तर नाही गेला तरी चालेल, पण असेल तर तुम्ही आदल्या दिवशी केंद्रात जात जाताना नारळ खडी साखर वगैरे घेऊन जा. बघा एखाद्या वेळेस काय होतं ना की आपण खूप दवाखाने करतो, खूप औषधं करतो, पण त्याचा काहीच रिझल्ट येत नाही. पण म्हणतो ना की जिथे विज्ञान जमतं तिथून अध्यात्म चालू होतं. आणि माझ्या बाबतीत तर खरंच असं घडलेलं आहे. माझ्या संतानप्राप्तीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. माझ्या आयुष्यात अध्यात्मानेच कमाल केलेली आहे, अध्यात्माने माने चमत्कार केलेला आहे. महाराजांची लीला ज्यावेळी सुरू झाली तिथून चमत्कार पण सुरू झाले, लक्षात घ्या. मी असं म्हणत नाही की विज्ञान कमी आहे, पण जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म, तिथून अध्यात्म चालू होतं, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही फक्त सेवा सेवा करत बसू नका, तुम्ही तुमची मेडिकल जी काही ट्रीटमेंट आहे ती पण चालू ठेवा आणि स सोबतच सेवासुद्धा चालू ठेवा. आणि जिथे अध्यात्म आणि विज्ञान एकत्र येतं तिथे कुठलीच समस्या, कुठलंच रोग व्याधी टिकत नाही, लक्षात घ्या. म्हणून ही सेवासुद्धा तुम्ही तुमच्या मेडिकल ट्रीटमेंटसोबत चालू ठेवा. तर आता काय करायचं बघा, आदल्या दिवशी गेला तिथं महाराजांना सांगायचं की माझ्या ह्या ह्या घरातील व्यक्तीची, मग तुमचा व्यक्ती कोणताही असो, मुलगा असो, मुलगी असो, पे नवरा असो, सासरा असो, कुठलाही व्यक्ती आजारी असो, त्या महाराजांना सांगायचं की ही व्यक्ती आजारी आहे आणि त्या त्याच्या आजारपणातून त्याला मुक्त करण्यासाठी, त्याची ही व्याधी दूर होण्यासाठी मी ही सेवा करते आणि ही सेवा मला लागू होऊ दे, म्हणजे त्या व्यक्तीला लागू होऊ दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची, त्याला गुण येऊ दे, महाराजांना प्रार्थना करायची आणि घरी यायचं.
दुसऱ्या दिवशीपासून, आता तुम्ही कधीपासून पण चालू करू शकता सेवा, असं काही नाही की गुरुवारपासून चालू केलं पाहिजे, कधीपासून पण चालू करू शकता. आता महाराजांच्या समोर बसायचं, बसताना आसन घ्यायचं, कळालं? आता तुम्ही स्पेसिफिक संकल्पयुक्त सेवा पण करू शकता, पण शक्यतो बघा आजार किती दिवस आहे हे आपल्याला काही माहीत नसतं, म्हणजे हा आजार कधी बरा होईल हे आपल्याला माहीत नसतं. आपण काही म्हणतो ना की भविष्य आपल्याला काय माहीत नसतं, म्हणून ही सेवा पण रोज केली पाहिजे. पण तुम्ही पंचेचाळीस दिवस किंवा एक ठराविक एकशे आठ दिवस पण तुम्ही सेवा करू शकता, संकल्पयुक्त पण तुम्ही सेवा करू शकता, कळालं? किंवा रोज पण तुम्ही सेवा करू शकता. तर आता पहिल्यांदा महाराजांच्या समोर आता सकाळ संध्याकाळ कधी पण सेवा केली तरी चालेल, काही हरकत नाही, तुमच्या वेळेनुसार. आता महाराजांच्या समोर बसायचं, अगरबत्ती लावायची, धूप दीप लावायचा, हे करूनच मग सेवा करायची. धूप दीप लावायचा, अगरबत्ती दोन प्रज्वलित करायच्या, एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, कळालं? एक पाण्याचा ग्लास घ्यायचा. त्याच्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची पहिल्यांदा की महाराज असं असं मी ह्या या कारणासाठी मी ही सेवा करते. आणि संकल्पयुक्त जर सेवा करणार असाल तर पहिला संकल्प करायचा की महाराज माझं नाव मेघा, तुमचं गोत्र बोलायचं, गो गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार किंवा गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनानुसार मी ही पंचेचाळीस दिवसाची किंवा एकशे आठ दिवसाची जेवढे दिवस तुम्हाला शक्य आहे तेवढे दिवस मी ही सेवा करत आहे. माझ्या ह्या या व्यक्तीची ही व्याधी दूर होण्यासाठी किंवा त्याला आजारातून मुक्त करण्यासाठी मी ही सेवा करत आहे आणि मला ही सेवा निर्विघ्नपणे माझी पूर्ण होऊ दे आणि माझ्या त्या या व्यक्तीला बरं वाटू दे असं संकल्प करायचा. आणि संकल्पाचं पाणी तुम्ही झाडाला घालायचं. संकल्प करत असताना हातात फूल, अक्षदा, पाणी आणि हळद कुंकू घ्यायचं, कळालं? तर संकल्प कसा करायचा तुम्हाला माहीतच आहे. तर संकल्प झाला किंवा विनासंकल्प तुम्ही करू शकता. आता बसण्यासाठी आसन घ्यायचं, एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिले महाराजांना प्रार्थना केली. आता प्रार्थना करून झाल्यानंतर ही जी काही तीन बोटं आहेत उजव्या हाताची, हा उजवा हात आहे, तर ही उजव्या हाताची मधली तीन बोटं आहेत की नाही, ती ती मधली तीन बोटे त्या पाण्यात, पाण्याचा जो आपण ग्लास घेतला आहे त्या पाण्यात बुडवायची. म्हणजे प्रत्येक बोटाचं एक पेर तरी त्या पाण्यात बुडालं पाहिजे असं तुम्हाला ती बोटे पाण्यात बुडवायची आहेत आणि तुम्हाला सेवा करायची. आता सेवा काय करायची बघा, जास्त काही सेवा नाही, फक्त एक पंधरा वीस मिनटात आपली सगळी सेवा होऊन जाते, कळालं? आता पण रोज पंधरा वीस मिनटं जर काढाल तर नक्कीच तुमच्या घरातील जी काही बाधित व्यक्ती आहे, जी काही आजारी व्यक्ती आहे, जी काही मानसिक संतुलन बिघडलेली व्यक्ती आहे ती शंभर टक्के बरी होईल, यात काही शंका नाही. कुठलाच दवाखाना, कुठलंच म्हणतो ना की भोंदू बाबा किंवा कुठलेच बुवा काही तुम्हाला करावं लागणार नाही. फक्त ही सेवा तुम्ही रोज पंधरा मिनटं वेळ काढा, कुठलेही पैसे तुम्हाला खर्च करावे लागणार नाही. त्यासाठी फक्त आपल्याला एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे आणि सेवा करायची आहे. सेवा करत असताना ही तीन बोटे बुडवायची पाण्यात आणि तीन माळी तीन माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या. पहिल्यांदा सेवा कुठली करायची? पहिल्यांदा जर तुम्ही स संकल्पयुक्त सेवा करत असाल तर स्वामी स्तवन एकदा म्हणायचं आणि त्याच्यानंतर तीन माळी आणि जे जेवढी पण आपण सेवा करणार आहोत ना ते ती सेवा करत असताना ती तीन बोटे तुमची ती पाण्यातच असली पाहिजेत, कळालं? म्हणजे पाण्यात बुडवायचे आहेत. तर तीन माळी श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची, एक माळ गायत्री मंत्र करायचा, एक वेळा तुम्हाला वे वेदोक्त वल्गा सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा महामृत्युंजय मंत्र कवच म्हणायचं आहे, महामृत्युंजय कवच म्हणायचं आहे, एक वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, एक वेळेस तुम्हाला तर बघा एक वेळेस तुम्हाला सॉरी तीन वेळेस म्हणजे मी आता सध्या नित्यसेवेची जी काही पोथी आहे ती मी हातात घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला अशा प्रकारे सांगते, हातावर लिहिलेलं आहे. तर बघा एक वेळेस तुम्हाला ती सॉरी तीन वेळेस महा तीन वेळेस तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे, तीन माळी तीन माळी तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. एक वेळेस तुम्हाला धुमावती मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ, एक वेळेस म्हणजे काय एक माळ तुम्हाला धुमावती मंत्र म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र जो आहे तो तुम्हाला एक माळ करायचा आहे. कालभैरवाष्टक जे आहे ते तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे. महामृत्युंजय कवच जे आहे ते तुम्हाला एक माळ करायचं आहे किंवा एक वेळेस म्हणायचं आहे. धुमावती माला मंत्र जो आहे तो तुम्हाला तीन वेळेस म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर वेदोक्त वल्गा सूक्त तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, कळालं? मी परत एकदा सांगते, मी सगळ्या सेवा तुम्हाला दाखवल्या असत्या पण मी सध्या पुस्तक म्हणजे पोथी हातात नाही घेऊ शकत, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सांगते की कुठली सेवा चुकायला नको. ज्यावेळी आपण पोथी हातात घ्यायचो त्यावेळी लक्षात येतं, पण आता सध्या मी पोथी नाही घेऊ शकत हातात. तर बघा सग परत एकदा मी सेवा सांगते. सेवा करत असताना तिन्ही बोटे जी आहेत ती तुमच्या पाण्यात पाहिजेत, म्हणजे पा तीन बोटे जी आहेत ती उजव्या हाताची पाण्यात बुडालेली पाहिजेत. पहिल्यांदा लक्षात ठेवा, जास्त काय नाही, फक्त पंधरा वीस मिनटं लागतात. तीन माळी श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ गायत्री मंत्र, धुमावती मंत्र एक माळ, महामृत्युंजय मंत्र एक माळ, कालभैरवाष्टक एक वेळा, महामृत्युंजय कवच एक वेळा, धुमावती माला मंत्र तीन वेळा आणि वेदोक्त वल्गासूक्त एक वेळा. तर अशा प्रकारे ही सगळी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही रोज ही सेवा करा, शंभर टक्के तुम्हाला याचा अनुभव येईल, यात काही शंका नाही. आता सेवा तुम्ही कधी करू शकता, सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, कधी पण करू शकता. हे जे काही तीर्थ आहे ते उच्च कोटीचं तीर्थ आहे आणि या सगळ्या ज्या काही मी सेवा सांगितल्या त्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. प्रत्येक व्याधी बाधित व्यक्ती, सगळं जे काही करणी बाधा जे काही तुमच्यावरती झालेलं आहे, तुमच्यावरती तांत्रिक प्रयोग जर झाला असेल तर तीसुद्धा ह्या सेवेने दूर होतो आणि आजारी व्यक्तीसुद्धा या सेवेने त्या आजारातून बाहेर पडते. आता जे काही आपण ते पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला म्हणजे ती जी काही आपण अगरबत्ती लावलेली असते ती अगरबत्तीची रक्षा जी आहे ती त्यामध्ये थोडी टाकायची, अगदी चिमूटभर टाकायची आणि ते पाणी ते सॉरी ते तीर्थ जे आहे ते तुम्ही जी ज्या व्यक्तीसाठी बनवलेलं आहे त्या व्यक्तीला नेऊन द्यायचं. जर थोडंसं उरलं असेल तर तुम्ही घरात पण शिंपडू शकता, असं काही नाही ती सगळंच त्याला दिलं पाहिजे, देऊ शकता सगळंच, पण थोडं अगदी चिम एक म्हणजे म्हणतो ना की एक एक चमचा, एक एक पळी, एक एक थोडा थोडा चमचा तुम्ही तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना पण ते देऊ शकता आणि बाकीचं जे काही उरलेलं आहे ते त्या व्यक्तीला देऊ शकता. आता त्या सगळ्या व्यक्तींना का द्यायचं बघा, सगळ्या व्यक्ती आपल्या घरातील चांगल्या राहाव्यात, निरोगी राहाव्यात म्हणून आपण ही सेवा म्हणून देखील आपण ही सेवा करायची असते. आणि बाकीचं जे काही उरलेलं पेलाभर तीर्थ आहे ते तुम्ही त्या व्यक्तीला देऊ शकता आणि थोडंसं तुम्ही घरात पण शिंपडू शकता, जेणेकरून घरात जी काही बाधा झालेली आहे घरावरती किंवा घरात जी काही निगेटिव्हिटी आहे तीसुद्धा निघून जाईल. बघा ज्यावेळी कसं होतं ना की आपल्या घरावरती एखाद्या वेळेस करणी बाधा झालेली असेल आणि अमावस्या पौर्णिमा आले की आपल्या घरात नेहमी काही ना काही वाद होतातच होतात. तर ती का होतात, तर ती कुठेतरी निगेटिव्हिटी आपल्या घरात असते आणि अमावस्या पौर्णिमा आली की आपल्या घरात एखादी व्यक्ती आजारी पडतेच पडते. तर का होतं, तर ती करणीबाधा आपल्यावर झालेली आहे म्हणून म्हणून ही तीर्थ ती करणीबाधा ती निगेटिव्हिटी दूर करण्याचा प्रयत्न करतं. म्हणून थोडं थोडं तुमच्या घरात पण शिंपडायचं आहे. प्रत्येक घराच्या म्हणजे प्रत्येक खोलीच्या चारही कोपऱ्यात तुम्हाला शिंपडायचं आहे, टॉयलेट आणि बाथरूम सोडून. आणि जे काही थोडं थोडं पळीभर पळीभर तुमच्या जे काही घरात मेंबर आहेत त्यांना ते द्यायचं थोडं थोडं एक चमचा चमचा, आणि जे काही उरलेलं तीर्थ आहे ते त्या बाधित व्यक्तीला किंवा त्या आजारी व्यक्तीला तुम्ही द्यायचं आहे. कळालं? पण क देत असताना ती जी काही रक्षा आपण सॉरी अगरबत्ती लावलेली होती त्या अगरबत्तीची थोडी रक्षा त्या पाण्यात मिसळायची, हे विसरायचं नाही. आणि सेवा करत असताना तुम्हाला शंभर टक्के नव्हे म्हणजे न चुकता धूप दीप अगरबत्ती लावायचीच आहे, न लावता तुम्ही सेवा नाही करायची. कळालं? सगळ्यात पहिले महाराजांना प्रार्थना करायची आणि मग रोज सेवेला चालू करायचं. करून बघा तुम्ही पंधरा दिवस अनुभव घेऊन बघा, एखादी व्यक्ती कायम आजारी झोपून असेल तर ती व्यक्ती त्या आजारातून कधी उठेल, कधी हिंडेल फिरेल तुम्हाला पण कळणार नाही. इतकी प्रभावी ताकद या सेवेत आहे, या तीर्थामध्ये आहे आणि उच्च कोटीचं तीर्थ हे आहे. त्याच्यामुळे कुठलाही दवाखाना, कुठलाही औषध उपचार उपाय तापाय काहीच तुम्हाला करावे लागणार नाहीत, यात काही शंका नाही. आणि ह्या सेवेसोबत तुमची मेडिकल ट्रीटमेंट पण चालू ठेवा. मी असं म्हणणार नाही की मेडिकल ट्रीटमेंट बंद करा, असं नाही. एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीला मेडिकल ट्रीटमेंटची पण गरज असते, त्याच्यामुळे ती पण चालू ठेवा आणि त्या सेवे त्याच्यासोबत ही सेवा पण चालू ठेवा. दोन्ही एकत्र आलं तर तुमचा सग जो काही रोग आहे तो नाहीसा होईल, त्यात काही शंका नाही. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराजांची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.